नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये उस्मानाबाद जनता बँक, ज्या बँकेची स्थापना 1933ला झालेली आहे. आज या बँकेला 92 वर्ष पूर्ण होत आहे. विविध प्रकारचे पुरस्कार आणि या बँकेला सन्मानित करण्याचं काम अर्बन बँकेच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी खरं श्रेय जाते ते या बँकेच्या MD साहेबांना, असं चेअरमन साहेबाचं म्हणणं आहे. कित्येक चेअरमन येतील जातील हा भाग निराळा. आम्ही त्यांनी काम केलेलं त्यांचा गौरव करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि अर्बन बँकेनं जी गौरव केला तो कर्मचाऱ्याचा गौरव असतो, आम्ही नाममात्र असतो, अशा पद्धतीचं चेअरमन नागदे साहेबांनी सांगितलं आणि ते खरं आहे. आणि ते खरं आहे म्हणूनच आज आपण जे कार्य करणारे माणसं आहेत, काम करणारे माणसं आहेत, अतोनात कष्ट घेणारे माणसं आहेत, वसुली करणे, कर्ज देणे, सर्वसामान्य माणसाला स्टँड करणे हे बँकेचं धोरण आहे. आणि ते धोरण पूर्ण करणारे आपल्यासोबत MD आहेत संजयजी घोडके साहेब, डॉक्टर आहेत ते. आणि आपण त्यांना विचारायचं आहे की कालच मागच्या 2 दिवसामध्ये अर्बन बँकेनं यांच्या चांगल्या कर्तृत्वाचा गौरव केलेला आहे. आपण त्यांना विचारूया हा गौरव कशा पद्धतीनं दिला गेला आणि काय परिश्रम घ्यावं लागलं हे आपण त्यांना विचारूया. आपल्यासोबत आहेत डॉक्टर संजय घोडके साहेब, जनता बँकेचे ते MD आहेत. आपण त्यांना विचारूया. सर,
प्रथमतः नमस्कार. मी डॉक्टर संजय श्रीरंगराव घोडके. साधारणतः 2.5 वर्षापूर्वी या बँकेत जॉईन झालो MD म्हणून. यापूर्वी 11 वर्षे याच बँकेत मी काम केलेले, साधारणतः 1998 ते 2009 या काळामध्ये. सुरुवातीला कॉम्प्युटरचा विभाग प्रमुख म्हणून काम केलं, म्हणजे टेक्निकल असल्यामुळं, BA computer केलं असल्यामुळं संगणकाचा विभाग प्रमुख म्हणून काम केलं. कालांतराने याच फील्डमध्ये किंवा फक्त प्रमुख न राहता बँकेचे इतर जे शाखाधिकारी जे काम करतात, इतर जे कामं असतात त्यामध्येही अनुभव मिळावा तो उद्देशाने ठेवून माननीय नागदे साहेब त्यावेळेस ते मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा CEO होते, त्यांनी मला बँकेचे मध्ये मॅनेजर म्हणून काम करण्यासाठी संधी दिली आणि मी अहमदपूर, लातूर, परळी आणि धाराशिव आणि सोलापूर या चार ठिकाणी शाखाधिकारी म्हणून काम केलं. त्यावेळेसही नागदे साहेब, मोदानी साहेबाचं मार्गदर्शन होतं आणि जे बँकेला स्टँड होण्यासाठी आता तुम्ही सांगितलं 1933पासून ही बँक आहे, 92 वर्ष चालू आहे. ही आपली ही बँक मराठवाड्याचं वैभव असल्याने आहे आणि सर्वात मोठी बँक आणि सर्वात जुनी बँक म्हणलं तर आपली उस्मानाबाद जनता सहकारी बँक, जी आता आपण जनता सहकारी बँक लिमिटेड धाराशिव असं म्हणतो, तर ह्या बँकेची जी जडणघडण आहे ह्या दोन व्यक्तीच्या माध्यमातून, नागदे साहेब आणि मोदानी साहेब आणि नंतर संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्ग, ह्या सर्वांच्या परिश्रमातून हे उभं राहिलेलं वटवृक्ष आहे. तर त्या वटवृक्षाला आत्ताही ह्या सर्वांचं मार्गदर्शन हे घेऊनच बँक पुढे वाटचाल करत आहे. तर मागच्या 3-4 वर्षाचा ग्राफ बघितला तर बऱ्याच पद्धतीने, बऱ्याच चौफेर पद्धतीने प्रगती चालू आहे. तर थोड्याच कालावधीमध्ये बँकेमध्ये बरेच बदल झालेले दिसतील आणि चांगले बदल झालेले असतील. ते पण जे काही कर्मचारी असतील, आमचे बोर्ड असेल, नागदे साहेबाचा तर काय 55 वर्षाचा अनुभव आहे, ते हे अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचं चालतं बोलतं विद्यापीठ म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही, असे हे व्यक्तिमत्व आहे. त्या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून बँक पुढे वाटचाल करत आहे.
सर, आपल्या बँकेच्या 33 शाखा, हां, 33 छापून आले, पण 30 शाखा आहेत.
30.
या 30 शाखेवर नियंत्रण हे MD म्हणून तुमचं असतं का पूर्णच्या पूर्ण?
हो, बँकेत MD हा सर्वात पहिला आणि रिस्पॉन्सिबल पर्सन असतो, जे सर्व शाखेवरचं, हेड ऑफिसचं, सर्व इकडचं जे काही नियंत्रण असतं ते मुख्य कार्यकारी अधिकारी MD किंवा CEO म्हणून माझंच असतं.
पूर्ण तुमच्या 33 शाखेमध्ये साधारणपणे किती कर्मचारी आहेत पूर्ण?
आमच्याकडे आत्ता 418 कर्मचारी आहेत सध्या सर्व शाखेमध्ये, आणि 100च्या वरी पिग्मी एजंट आहेत.
पूर्ण शाखेमध्ये, बरं. तुम्ही 1874 कोटी आणि 68 लाख रुपये एवढ्या ठेवी आहेत असं सांगितलं.
हो.
पण एवढ्या ठेवीमधून कर्ज वितरण कसं आहे, वसुली कशी आहे आणि बँक प्रत्येक वेळेस गौरवास पात्र होते, याची कारणं काय साहेब?
हो. वसुली आता बँकेचं हेच असतं की डिपॉझिट घेणं आणि कर्ज देणे. ज्यां गरजवंत जे आहेत, आपल्या लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये जी काही जडणघडण झालेली आहे मागच्या 30-40 वर्षापूर्वी कुठलीही बँक कुठल्याही व्यक्तीला उभा करत नव्हती. त्यावेळेस या बँकेने, उस्मानाबाद जनता सहकारी बँकेने अशा लोकांना, असे हजारो लोक तुम्हाला भेटतील की ज्यांना बँकेने काहीही नसताना उभा केलेला आहे. तर आजही असं आहे की बँकेची वसुली, बँकेला मिळालेले अधिकार, जे काही मल्टीस्टेटच्या अंतर्गत मिळालेले अधिकार, या अंतर्गत आपल्याला बँकेला मिळालेले अधिकार यानुसार वसुली मागच्या 3 वर्षापासून तर अतिशय म्हणजे प्रगतशील पथावर आहे. आणि याच वसुलीच्या अनुषंगाने नेट इंटरेस्ट रिसिव्ड या कॅटेगरीमध्ये बँकेला हे अवॉर्ड मिळालेलं आहे आणि त्यामुळं वसुलीचं बऱ्यापैकी काम चालू आहे आणि असे यापुढेही यापेक्षा जास्त जोराने बँक काम करेल आणि बँकेला चांगले दिवस किंवा प्रगतीचे दिवस येतील.
सर, सर्वसामान्य छोटे मोठे व्यापारी आहेत, त्या व्यापाऱ्याला उभा करण्यासाठी मध्यंतरी तुम्ही काहीतरी स्कीम चालू केली होती. ते छोट्या मोठ्या व्यापाऱ्याला कर्ज देऊन त्यांना उभा करणे, कारण त्यांची वसुली, गोरगरिबाची वसुली पिग्मीच्या माध्यमातून ते तात्काळ भरू शकतात, ही एक कल्पना होती. अशा किती लोकांना कर्ज दिले तुम्ही आणि किती हजारापर्यंत, आणि विशेष म्हणलं तर यांना तारण काय?
या संदर्भात खरं आहे, लहान लहान मोठे किंवा छोटे व्यापारी किंवा छोटे लोक सुधारणा झाली पाहिजे, त्यांची आर्थिक क्षमता चांगली झाली पाहिजे. तर त्या अनुषंगाने बँकेने हा विचार करून त्यांच्यासाठी 1 लाख रुपयाला 120 रुपये डेली असे 3 वर्ष जर त्या पर्सननी किंवा व्यक्तीने भरले तर 3 वर्षात तो 1 लाख रुपये कर्ज घेतलेला कर्जमुक्त होतो आणि परत त्याच्या व्यवसायासाठी वाढीव असलेला परत घेऊ शकतो. तर असं करून ती जी काही व्यक्ती असेल किंवा कुटुंब असेल ते उभा राहू शकतं आणि मानाने या समाजामध्ये जगू शकतं. महिलासाठी वेगळ्या वेगळ्या ह्याच्या गोल्ड लोनमध्ये किंवा इतर याच्यामध्ये महिलासाठी सपोर्टिंग अशा चांगल्या स्कीम काढत आहोत. आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या स्कीममध्ये तर लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त प्रकरण करणारी आमची बँक असावी असा माझा अंदाज आहे. तर आमच्या बँकेची काही वर्षापूर्वी तर अशी ख्याती होती की कोणीही गावातले प्रतिष्ठित माणसांनी किंवा कोणी यायचं की हा व्यक्ती करू शकतो, करा, आणि त्या त्या पद्धतीने बँकेने काम केलेलं आहे आणि त्यांना कर्ज देऊन उभा केलेला आहे आणि ते बरेच असे व्यक्ती उभा राहून आज मानाने जगत आहेत.
सर, यांना हे छोटे मोठे लाख रुपयापर्यंत जी कर्ज देतात तुम्ही पिग्मी एजंटला, त्यासाठी काय तारण वगैरे काय काय परिस्थिती आहे?
पिग्मी एजंट हे कलेक्शन करतात. जे काही छोटे मोठे व्यापारी आहेत ते 50, 100, 1000, 500 रुपये असे कलेक्शन करतात. मग ह्यांच्या माध्यमातून जे काही व्यापारी असतील त्यांना त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी ज्या काही गरजा भागवतात त्यासाठी देतो आम्ही. पण तारण मात्र घेतो, कारण तारण बिना तारणाचं मग ते अनसिक्युअर्ड लोन होतं, जे RBIच्या नियमामध्ये बसत नाही आमच्या कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये. आणि त्यामुळे आम्ही प्रत्येक ह्याला तारण देऊन करतो आणि त्यामध्ये बरेच लोक तारण देऊनही व्यवस्थित फेडून पुढे जातात.
सर, राजकीय पुढाऱ्यांनी बऱ्याचशा अशा सहकारी संस्था बुडवण्याचं काम झालं. म्हणजे उदाहरणार्थ DCC बँकेचा सगळा गवगवा झाला, राजकीय पुढाऱ्याने बँक संपवली. अशा पद्धतीच्या बऱ्याचशा बँका संस्था बुडीत आल्या, पण तुम्ही जनता बँक 92 वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळली. काय कारण आहे त्याचे?
काही नाही, देतानाही काही कमी करायचं नाही आणि घेतानाही काही कमी करायचं नाही. म्हणजे कर्ज द्यायचंही आणि घ्यायचंही, स्ट्रिक्ट वसुली करणे हेच त्याच्या मागचं गमत.
बरं, आता तुम्हाला गौरव जी दिलाय अर्बन बँकेनं, काय त्या गौरवाचं मानचिन्ह आणि काय दिलंय नेमकं?
मानचिन्हामध्ये त्यांनी असा यथोचित सत्कार केला. मुंबईमध्ये सहारा हॉटेल, सहारा स्टार नावाचं हॉटेल आहे, त्या ठिकाणी तो ऑल इंडिया बँकिंग समिट होतं, जे क्रेस्ट मीडिया यांनी ऑर्गनाईज केलेलं होतं. 300च्या वर त्यामध्ये बँकांनी सहभाग घेतला होता आणि याच समिटमध्ये त्यांनी हा बँकेला गौरव दिलेला आहे.
निकष काय लावले आपल्या बँकेची निवड करण्यासाठी? 300 बँकेतून आपली बँक निवडली गेली, याचे निकष काय होते? अर्बन बँकेने काय लावले?
कसं आहे, याच्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरी असतात. कोणी डिजिटल बँकिंगमध्ये, कोणी बेस्ट चेअरमॅन, बेस्ट CEO, अशा वेगवेगळ्या जवळपास 20-25 कॅटेगरी असतात. त्या कॅटेगरीपैकी आपण नेट इंटरेस्ट इन्कम ह्याच्यावर अप्लाय केलं आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांनी स्क्रुटनी करून आपल्याला सिलेक्ट केलं आणि गौरव केला.
बरं, आपल्या बँकेचं जे आहे ना निकष, कोणचे कोणचे ग्राह्य धरले की हे काम उत्कृष्ट केले तुम्ही आणि म्हणून हा गौरव आपल्याला अर्बन बँकेने दिलेला आहे, असं काय निश्चित केलं होतं त्यांनी?
नाही म्हणलं या कालच्या ह्याच्यामध्ये तर नेट इंटरेस्ट इन्कम ह्या पॅरामीटरवरच त्यांनी दिलेला आहे. आणि मला हेही सांगायचं की मागच्या वर्षी best chairman of the year, urban cooperative बँकेतले best chairman of the year ह्या कॅटेगरीमध्ये आदरणीय नागदे साहेबाला पुरस्कार मिळाला होता. आता यावर्षी या कॅटेगरीमध्ये ते नेट इंटरेस्ट इन्कम ह्याच्यामध्ये मिळालेला आहे. आणि यापुढेही आम्हाला एक कॅटेगरीचं म्हणजे अपेक्षित आहे, ज्याच्यामध्ये बेस्ट अर्बन कोऑपरेटिव्ह बँक हे एक आम्ही त्याच्यामध्ये मिळण्याचे चान्सेस आहेत. आम्ही बघतोय त्याच्यामध्ये, आम्हाला शॉर्टलिस्ट झालो होतो आम्ही, बघू आता काय होते त्याच्यामध्ये.
बँक एवढी 92 वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीने चालते, श्रेय कुणाला देणार? कारण चेअरमन साहेबांनी श्रेय तुम्हाला दिलं, आता तुम्ही कुणाला देणार?
नाही, हे त्यांचं मोठेपण आहे, पण बँक उभा करण्याचं खरं काम तर नागदे साहेब, मोदानी साहेबांनी केलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सगळे म्हणजे आपल्या बँकेचे सर्व कर्मचारी आणि ज्या आत्तापर्यंतचे सर्व संचालक मंडळ, त्या कर्मचाऱ्यामध्ये शिपाई असेल किंवा किंवा बरेच नोन अननोन पर्सनही भरपूर आहेत किंवा सभासद आहेत बँकेचे, ज्यांनी बँकेवर अतिशय विश्वास ठेवलेला आहे आणि ठेवत आहेत. बऱ्याच गोष्टी येतात जातात, मीडियामध्ये काही हे होत राहतात, त्यात सगळ्यांना डावलून किंवा त्याच्यावर विश्वास न ठेवता सर्व सभासद वर्गाने बँकेवर हा जे विश्वास ठेवलेला आहे आणि त्याच पद्धतीने सर्वच कर्मचाऱ्यांनी काम केलेलं आहे आणि संचालक मंडळाने मार्गदर्शन केलं आहे ज्या त्यावेळी, त्या सर्वांच्या मुळेच हे सर्व साध्य झालेलं आहे.
सर बघा, तुमचे जे सभासद आहेत, तुमचे खातेदार आहेत, तुमचे बँकेचे रिकव्हरी करणारे आणि मनानं पैसे आणून भरणारे या लोकांना आणि पैसे घेऊन तुम्हाला नोटीस पाठवून कायदेशीर वसुली करावी लागते अशा लोकांना आणि प्रामाणिक खातेदारांना, रेग्युलर पैसे कर्ज घेतलेले फेडणाऱ्या अशा लोकांना काय सांगाल?
सर्व सभासदांना हीच विनंती आहे की तुमच्या ज्या काही फायनान्शियल नीड्स आहेत, गरजा आहेत, त्या गरजेसाठी नक्की बँकेला अप्रोच करा. पण ते हप्ते असतील, व्याज असतील, ते वेळचे वेळेला भरा आणि बँकेला आणि म्हणजे बँकेला आणि तुम्हाला स्वतःला मदत करा, कारण तुम्ही सभासद आहात, बँकेचे मालक आहात आणि ह्या कारणामुळे तुमच्यासारखेच इतर जे गरजवंत असतात त्यांना बँकेला फायनान्स किंवा मदत करता येऊ शकते. त्यामुळे सर्व सभासदांना या विनंती आहे की त्यांनी जे काही कर्ज घेतलेले आहेत त्यांचे वेळेवर हप्ते भरावे, वेळेवर व्याज भरावे आणि वेळेवर सर्व कर्जाची परतफेड करावी, जेणेकरून कटू प्रसंग जे काही कारवाईचे प्रकार, कारवाईच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत ते अवलंबायला बँकेला भाग पडू नये, हीच मला सर्व सभासदांना विनंती करायची.
प्रामाणिकपणाने पैसे भरणाऱ्या माणसांचा गौरव करण्याची पद्धत आपल्या जनता बँकेकडे आहे का? आणि समजा लाखो कोट्यवधी रुपये सुद्धा प्रामाणिक माणसं भरणारे आहेत, अशा माणसाचा सन्मान आणि जे पैसे भरत नाहीत त्याचा न्यायालयाचा सन्मान, याच्या बाबतीमध्ये ही वेळ न्यायालयाला येऊ नये, आपल्या सभासदाला येऊ नये. प्रामाणिकपणाचा आदर्श घेण्यासाठी तुम्ही पूर्ण सभासदाला आणि आपल्या संचालक बॉडीला, सर्व बँकेशी अटॅच असणाऱ्या लोकांना काय सांगाल? शेवटचा प्रश्न आहे.
नक्कीच बँकेच्या ॲज अ MD म्हणून किंवा CEO म्हणून जे प्रामाणिकपणे कर्ज घेतात आणि परतफेड करतात नक्कीच त्यांचे आभार मानतो मी या माध्यमातून. आणि जे भरत नाहीत हे नाहीत त्यांनी त्यांचा ते आदर्श घ्यावा. आणि हेही आहे आमच्याकडं की जे रेग्युलर कर्ज भरतात CCसाठी नियमित रिन्युअल करतात त्यांच्यासाठी 1% कमी आहे व्याज.
बर बर बर.
बाकी नियमासाठी इवन आम्ही सिबिल स्कोर जो तुमची परतफेडचं जे <clears throat> पद्धत आहे लोन रिपेमेंटची त्याची सगळी रेकॉर्डिंग सिबिल स्कोरवर जाते.
आता किती टक्के घेतात?
तर ज्याचा सिबिल स्कोर 800 आहे त्याला जे प्रचलित व्याजदर आहे त्याच्यापेक्षा 1% कमी व्याज आहे. पुन्हा 775 सिबिल स्कोर असेल तर त्याला अर्धा टक्का कमी आहे. अशा वेगवेगळ्या स्कीम काढत आहोत, यापुढेही काढणार आहोत. आणि जे प्रामाणिकपणे फेडतात त्यांचं नक्कीच बँकेतर्फे या व्याजाच्या माध्यमातून, स्कीमच्या माध्यमातून त्यांना बेनिफिट पास करणार आहेत. यापुढे असंही विचाराधीन आहे की या सर्वांचा वर्षभरात कधी ना कधी एखादा छोटासा कार्यक्रम ठेवून त्यांचा गौरव करण्याचाही मानस आहे.
आता आपल्या बँकेची किती कोटीकडे वाटचाल आहे आणि वसुली कशी आहे आणि कर्ज वितरण किती आहे?
नक्कीच बँकेची आत्ता सध्या 3150 कोटीचा बिझनेस केलेला आहे मागच्या वर्षामध्ये. ती लवकरच आम्ही 5000 कोटीचा आमचा मानस आहे, 5000 कोटीचा बिझनेस व्हावा आमचा. त्यामध्ये 3000 कोटी ठेव असेल आणि 2000 कोटीच्या जवळपास आमचं कर्ज, अशा पद्धतीचं त्याचं हे आहे. आणि वसुलीचं तर नक्कीच यानंतर बँकेची वसुली कडकच राहणार आहे आणि जे चांगले लोक आहेत, हे आहेत, त्यांना नक्की बँके त्यांच्याशी कधीही पाठीशी राहील. तर परत जे काही कर्जदार आहेत, थकबाकीदार आहेत, त्यांना परत विनंती की त्यांनी नियमित कर्ज भरावे आणि बँकेला आणि त्यांना स्वतःला त्यांनी मदत करावी. धन्यवाद.
हे बघा किती महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रत्येक सर्वसामान्य माणूस आर्थिक बाबतीमध्ये सक्सेस व्हावा, सक्षम व्हावा ही भावना उस्मानाबाद जनता बँकेनं ठेवलेली आहे. मग छोट्या मोठ्या व्यवसायाला उभा करणे, गोल्ड लोनमध्ये सुद्धा मला वाटते गोल्ड लोनमध्ये काही रक्कम भरायची आहे आणि मग जे गोल्ड लोन आहे ते देण्यात येईल, अशा पद्धतीची योजना आहे. या सर्व योजना या जनता बँकेच्या माध्यमातून जनतेसाठी सुपूर्द करण्यात आलेल्या आहेत. ज्यांनी कर्ज वेळेवर भरलं आहे त्याचा सन्मान करण्याचा संकल्प या बँकेने ठेवला आहे. ज्यांनी पैसे घेऊन वेळेवर फेडले नाहीत त्यांना कायदेशीर दणका दिल्याशिवाय ही बँक राहणार नाही, कारण हे पैसा जो आहे सर्वसामान्य माणसाचा बँकेमध्ये असतो आणि तो पैसा आम्ही विश्वासपात्र समोरचा लाभधारक आहे म्हणून दिलेला असतो, त्याचं मॉर्गेज केलेलं असते, त्याला आम्ही कधीही कच्चं सोडलेलं नसतं. त्याचे सगळं लेखी पत्र, कागदपत्र आमच्याकडे असतात. त्यांनी कधीही समजू नये की हे पैसे बुडतील, कारण ही सर्वसामान्याचा पैसा आहे, आम्ही बुडू देणार नाही, ही भावना त्यांनी व्यक्त केली. पण प्रामाणिक जे लाभधारक आहेत त्यांना आम्ही उभाच करणार आणि बँक प्रगतीपथाकड, लाभधारक प्रगतीपथाकड नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आव्हान त्यांनी केलं आहे की जे प्रामाणिक माणसं आहेत त्यांच्यासाठी 1% व्याज दर कमी आहे. बघा किती महत्त्वाचा मुद्दा आहे. 1% म्हणजे जोक नाही आणि हे 1% म्हणजेच सन्मान आहे. तरीही सन्मानपत्र, एखादं फुलहार आणि जनतेच्या समोर हे इमानदार माणूस आहे असं त्या माणसाचं कर्तृत्व समाजापुढं मांडण्याचा संकल्प जनता बँकेने केलेला आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये घेतलेलं कर्ज जे कर्तृत्ववान लाभधारक आहे ते कशा पद्धतीनं वेळेवर भरतील आणि जे चुकारपणा करतात त्यांना जेलची हवा करण्याची वेळ येऊ नये.
कोर्टात तारका करायची वेळ येऊ नये, आपली जमीन, आपली प्रॉपर्टी जप्त होईल याची वाट पाहू नये. वेळेत पैसे घ्या, वेळेत भरा आणि बँक तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे, असंच त्यांनी या मुलाखतीमधून सांगितलेलं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये बँकेला उच्च कोटीपर्यंत पाठवण्यासाठी हे लाभधारक, हे सदस्य कशा पद्धतीने सहकार्य करतील ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताच्या मुलाखती पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.